नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय वृषभ राशीसाठी दोन हजार चोवीस एप्रिल हा महिना कसा जाईल. अतिशय चांगला महिना आहे, आवक चांगली आहे, पुष्कळ क्षेत्रामधून तुम्हाला धन येण्याची चांग चा म्हणजे संधी या ठिकाणी उपलब्ध होते. प्रत्येक कामात यश तुम्हाला मिळणार आहे. विचार केलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही मूर्त स्वरूपात उतरवण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळं काही मनासारखं घडण्याचे चान्सेस आहेत. शिक्षणामध्ये थोडेसे अडथळे येऊ शकतात. मन एकापेक्षा जास्त कामामध्ये गुंतवून ठेवण्याचा कल या महिन्यात तुमचा असणार आहे. अर्थात त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वीसुद्धा होणार आहात. वेगवेगळे काम करण्याची इच्छा तुमची निर्माण होईल. सफल असा प्रवास करणार आहे, त्या प्रवासातून तुम्हाला फायदा होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही असाल त्या ठिकाणी वाद होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे कुठेतरी तुमचं करिअर हे प्रभावित होऊ शकतं. नोकरीमध्ये समस्या येऊ शकते. व्यापारी वर्गासाठी चांगला महिना आहे. विदेश यात्रा, आरोग्य, विदेश यात्रा सफल आहेत, आरोग्याचे त्रास होऊ शकतात. गूढ काहीतरी शोधत असाल तर ती शोधून घेण्याची किंवा शंका समाधान करण्याची जी तुमची वृत्ती आहे ती पूर्णपणे म्हणजे जे काही शोधत असाल ते कदाचित तुम्हाला भेटू शकतं या महिन्यामध्ये. आता पाहूया पर्टिक्युलर कार्यक्षेत्रामध्ये नवम दशम स्वामी शनी हा दशमात असल्यामुळे राजयोग बनवतोय, त्याच्यामुळे खूप मेहनत तुम्ही करणार आहात आणि त्या मेहनतीला तुम्हाला सफल अशी मेहनत असणार आहे, म्हणजे त्या मेहनतीचं फळ तुम्हाला परफेक्ट मिळणार आहे. महिन्याच्या सुरुवातीमध्येच कुठेतरी तुमचं कार्यक्षेत्रामध्ये किंवा तुम्ही करत असलेल्या नोकरी धंद्यामध्ये कुठेतरी वाद होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे करिअरवर कुठेतरी निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक तुम्हाला वाटेल, त्याचे परिणाम होऊ शकतात. नोकरीमध्ये समस्या येऊ शकते, उत्पन्न होऊ शकते. दुसरं असं की या महिन्यामध्ये थोडंसं का होईना तुम्ही तुमच्या सहनशीलतेला थोडंसं स्ट्रॉंग करायचं आहे, मजबूत करायचं आहे की जेणेकरून तुम्ही आलेल्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये स्वतःला परफेक्ट ठेवून चालाल. व्यवहार जे काही तुम्ही करत असाल कार्यक्षेत्रामध्ये त्या व्यवहारांवर तुमची पूर्णपणे नजर असली पाहिजे. कुठेही व्यवहारामध्ये गाफील राहू नका, अन्यथा तणावपूर्ण स्थिती तुमच्यामध्ये उद्भवू शकते. महिन्याचा उत्तरार्ध हा अतिशय चांगला आहे कार्यक्षेत्रासाठी. आर्थिक बाजू जर बघितली तर राहू, सूर्य, शुक्र यांची साथ असल्यामुळे पैशाची आवक या महिन्यामध्ये व्यवस्थितशीर होणार आहे. धन लाभ घेऊन आलेला हा महिना आहे. एकापेक्षा जास्त मार्गातून पैसा तुम्ही मिळवू शकता. त्याचबरोबर तुमचे खर्चसुद्धा वाढणार आहेत. बचत शक्यता म्हणजे तुम्ही अपेक्षित असलेली बचत होणार नाही, पण थोडीफार का होईना तुम्ही या महिन्यात बचत करू शकता. महिन्यामध्ये तुम्हाला आर्थिक नियोजन पूर्ण करायचं आहे, अन्यथा तुम्हाला आर्थिक चिंता सतावू शकते. आवाक्याच्या बाहेर जाऊन व्यवहार करण्याचा प्रयत्न करू नका या महिन्यामध्ये, कारण आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे माणूस बरेचसे काही विचार मोठे मोठे करतो, परंतु सर्व मर्यादित किंवा लिमिटमध्ये राहून करा.
की जेणेकरून तुम्हाला त्याचा आर्थिक चिंतेचा सामना करावा लागणार नाही. आता बघूया आरोग्य. मध्यम असं महिना आहे आरोग्यासाठी, पण त्यातल्या त्यात जठराचे आजार किंवा ॲसिडिटी, पोटात अल्सर किंवा पोट दुखणे वगैरे सारखे त्रास होऊ शकतात. इलाज जे काही असतील ते ताबडतोब करा. शारीरिक व्याधी तुम्हाला येऊ शकते, कुठेतरी थकल्यासारखं वाटू शकतं, कमजोरपणा येऊ शकतो. आराम घ्या, आवश्यक असा जो काही आहार असेल तो घ्या, झोप व्यवस्थितशीर करा. आता पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवन. जास्त मानसिक त्रास कदाचित या महिन्यामध्ये असू शकतो. रोमॅन्टिक असा महिना आहे, परंतु अधूनमधून कुठेतरी गालबोट लागण्याचे चान्सेस आहेत. जास्त वाद होण्याची संभावना असेल त्या ठिकाणातून तुम्ही काढता पाय घेतलेला बरा, अन्यथा परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकते. एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप कदाचित तुम्ही या महिन्यात करू शकता. एकमेकांना वेळ तुमच्याकडे नसेल, तुमच्या कामाच्या व्यस्ततेमुळे कुठेतरी तुम्ही घरच्यांना वेळ न देऊ शकल्यामुळे वाद होऊ शकतात. परंतु उत्तरार्ध अतिशय चांगला आहे. कामामुळे कुठेतरी घरामध्ये तुमच्यावरून वाद होऊ शकतात, तर त्यामुळे पूर्णपणे घरच्यांसाठी आणि कामासाठी वेळ द्या की जेणेकरून कुठेही वाद होणार नाहीत. परिवार जो आहे तुमचा पूर्ण संमिश्र परिणाम आहे, थोडेसे उतार चढाव आहेत. कुठेतरी परिवारामध्ये असामंजस्यपणा क्रिएट होऊ शकतो किंवा तुमचे जे म्हणणे असेल किंवा तुमची जी काही इच्छा असेल ती कदाचित परिवारामध्ये स्वीकारली जाणार नाही किंवा अस्वीकार केला जाईल, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला त्रास होऊ शकतो. <coughs> विचारांचा असामंजस्यपणा क्रिएट होऊ शकतो. आईवडिलांची तब्येत ही कुठेतरी खराब होण्याचे चान्सेस आहेत. भावा बहिणींकडून तुम्हाला साथ मिळणार आहे. छोट्या भावाला कदाचित तुम्ही मदत करू शकता किंवा तसं वेळ येऊ शकते. तर मित्रांनो, उपाय पाहूया आता काय आहेत. श्री सूक्त पठण तुम्ही करू शकता. स्फटिक माळ तुम्ही धारण करायची आहे या महिन्यामध्ये. तसंच गणपती अथर्व शीर्ष पठण जर तुम्ही केलं, गाईला चारा खाऊ घातला तर बऱ्यापैकी तुम्हाला हा महिना अतिशय चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.